तर अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युटी प्रकरणाबद्दल हायकोर्टाने सरकारची कान उघडणी केलेली आहे. नेमकं कोणत्या प्रकरणात हे कान उघडणी झालेली आहे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांच्याच ग्रॅज्युटीबद्दल आहे का अंगणवाडी मदतनीस ताई यांच्या ग्रॅज्युटीबद्दलसुद्धा हे प्रकरण आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर 204 निवृत्त सेविकांनी जी तक्रार दाखल केली होती, जी याचिका दाखल केली होती हायकोर्टमध्ये, त्याचा जो न्याय निवाडा देताना आता सरकारची कान उघडणी हायकोर्टाने केली आहे. नेमकं कोणत्या हायकोर्टाने केली आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन जे असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे येणारे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आणत असतो. तसेच शासकीय योजनेसंबंधीची माहिती किंवा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. नवनवीन जे GR येत असतात सरकारचे, ते सुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे हा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे, कारण की महत्त्वाची माहिती आहे, हायकोर्टाबद्दलची माहिती आहे आणि ग्रॅज्युटी संबंधीची माहिती आहे. तर अंगणवाडी सेविकाताई आणि ग्रॅज्युटी यांचा जो रिश्ता एक प्रकारचा आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो मुद्दा जो आहे ग्रॅज्युटीचा हा सुद्धा एक संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण मुद्दा त्यांचा राहिलेला आहे. तर अशातच आता ग्रॅज्युटीबद्दल काय म्हटलं आहे हायकोर्टानं आणि सरकारची कानउघडणी कशा प्रकारची केलेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशावरून बघा, या अगोदरसुद्धा मी तुम्हाला खूप सारे व्हिडिओज असे हायकोर्टाबद्दलचे किंवा सर्वोच्च न्यायालयाबद्दलचे जे निर्णय लागले आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ग्रॅज्युटी संबंधीचे, पेन्शन संबंधीचे, सरकारी कर्मचाऱ्याचा मुद्दा जो आहे त्यांचा तो दर्जा त्यांना देण्यासाठी जे न्यायालयीन प्रकरणं चालू आहेत यांच्यासाठीचे जे संबंधीचे जेवढे काही व्हिडिओज असतील ते आपल्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत. आणि मी वेळोवेळी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना याबद्दलची माहिती देत असतो आणि त्यांना माहीत करून देत असतो आणि भविष्यात काय होऊ शकते याचीसुद्धा एक संभावना त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत असतो. त्यामध्ये खरं सर्व काही असते, परंतु खोटं एकही नसते, कारण की मी खोट्या बातम्या किंवा खोटी माहिती त्यांना देत नाही. मी डिटेल सर्च करत असतो आणि खूप सारा वेळ माझा त्यामध्ये जात असते आणि म्हणून मी सर्च करून सर्व काही डेटा कलेक्ट करून मग नंतर व्हिडिओ बनवत असतो. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला गुजरात हायकोर्टनं जो निकाल दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे, यासंबंधीचा त्यांचा निर्णयसुद्धा दिलेला आहे आणि त्याची PDF फाईलसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली आहे. व्हिडिओ तुम्ही जर तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर काही मला कमेंट्स येतात की हे खोटं आहे, परंतु खोटं नाही आहे. मला माहीत आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई अशा जे कमेंट्स आहेत ते करत नाही, दुसरंच भलतेच अलते भलते करत असतात, परंतु मी त्याकडे लक्ष देत नाही आहे. माझं काम आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना खऱ्या बातम्या पोहोचवणं आणि त्यांना जी माहिती नसेल तरीही त्यांना ती माहिती देणं हे माझं काम आहे, कारण की त्यांना उद्या आज ना उद्या त्यांना खरं माहीतच पडणार आहे.
आज त्यांना खोटं वाटेल, परंतु पुढे त्यांना माहीतच आहे की ही न्यूज किंवा ही बातमी जी मी देत आहे ते खरी आहे. तर अशातच आता तुम्ही इथं बघू शकता काय आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशावरून गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू केली आहे. बघा, मी वेळोवेळी तुम्हाला सांगत आलेलो आहोत की कर्नाटक राज्यामध्ये आणि गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी लागू झालेली आहे, कारण की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी त्यांचा हक्क आहे आणि तो लागू करण्यात यावा असे आदेश दिलेले आहे. आणि त्याच आदेशाचं पालन करून गुजरात सरकारनं गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी ही लागू केलेली आहे. त्यांना सध्या ग्रॅज्युटी मिळत आहे रिटायरमेंट झाल्यानंतर, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही ती लागू करण्यात आलेली नाही आहे. तर आता अशातच पुढे बघा इथं काय लिहिलेलं आहे, याच धर्तीवर महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांना सुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत. अंगणवाडी सेविकांना याबाबत 4 आठवड्यांमध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत 6 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले आहे. बघा, यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही माझे सर्व व्हिडिओ आणि सविस्तर बघत जा, म्हणजे मी वेळोवेळी मधामधामध्ये सुद्धा तुम्हाला याबद्दलची माहिती देत असतो. तर गुजरात हायकोर्टने सुद्धा असा केंद्र सरकारला जो निर्णय दिलेला आहे, केंद्र सरकारला आदेश दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांचा जो मुद्दा आहे हा लवकरात लवकर मार्गी लावावा. 6 महिन्यात त्यांचा जो नीती तयार करून तुम्ही त्यांचा जो मुद्दा आहे हा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याचा, कारण की ते त्याचे हकदार आहेत आणि हा 6 महिन्यात नीती तयार करून त्यांना तो हक्क त्यांना तुम्ही देण्यात यावा, अशा प्रकारचा निर्णय देण्यात आलेला आहे. आता असाच अंगणवाडी सेविकाताईसाठी व मदतनीसताईसाठी ग्रॅज्युटी संबंधीचा जो नागपूर खंडपीठाचा निर्णय आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की 6 महिन्यामध्ये नीती तयार करून आता त्यांचा हा मुद्दा मार्गी लावावा. पुढे बघा, विदर्भातील मंदा केशट्टीवार यांच्यासह 204 निवृत्त अंगणवाडी सेविकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली आहे. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन साखरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनवाई झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार 1975 पासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बाल विकासाच्या दृष्टीने या सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बालविकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेते, परंतु या सेविका व मदतनीसांना निवृत्त वेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना 1 लाख रुपये तर मदतनीसांना 75,000 रुपये अशी रक्कम त्यांना दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर या तुटपुंज्या मानधनावर जगणे अवघड होते. ग्रॅज्युटी कायदा 1972नुसार 5 वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत, असे याचिकेमध्ये नमूद केले आहे. तर बघा, मी वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हीसुद्धा ग्रॅज्युटीसाठी पात्र आहात. तुम्हीच नाही तर सर्वच जे प्रायव्हेट कर्मचारी असतात, एव्हाना कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारे कामगार जे असतात, मजदूर जे असतात, त्यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळते. एका ठिकाणी जर त्यांनी 5 वर्ष सलग काम केलं आहे कोण्या कंपनीमध्ये, तर त्यांनासुद्धा ग्रॅज्युटी मिळते. हा तुमचा हक्क आहे, सर्वांचा हक्क आहे. तर म्हणून तुम्हालासुद्धा ग्रॅज्युटी मिळायलाच पाहिजे. सरकार देत नाही आहे म्हणून तुम्हाला यासाठी लढावं लागणार आहे. आणि म्हणूनच मी वेळोवेळी आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो तुमची सत्य परिस्थिती काय आहे, खरी परिस्थिती काय आहे, तुम्हाला ग्रॅज्युटीबद्दलची, पेन्शनबद्दलची, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा, त्याचबरोबर इतर राज्यातलं वेतन काय आहे, तुम्हाला काय मिळत आहे. कारण की इतर काही राज्य असे आहेत 2-3, त्यामध्ये खूप भरपूर प्रमाणात वेतन, ज्याला आपण मानधन म्हणतो, ते मिळत असते. त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकले आहेत. पॉंडिचेरीच्या सारख्या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना 26 ते 28 हजार रुपये मानधन मिळते जे सेवा ज्येष्ठतेनुसार. तर आता तुम्ही विचार करू शकता. तर आता पुढे बघूया यामध्ये काय लिहिलेलं आहे. तर बघा, हा लाभ मिळावा म्हणून, म्हणजे कोणता लाभ, ग्रॅज्युटीचा हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास विभागाच्या प्रकल्प संचालकांना निवेदनसुद्धा देण्यात आले होते. 25 एप्रिल 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना या ग्रॅज्युटीच्या साठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. तर बघा, इथं स्पष्ट सांगितलं त्यांनी की देशभरातील जे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई या ग्रॅज्युटीच्या हकदार आहेत, पात्र आहेत, असं सर्वोच्च न्यायालयानं 2022च्या निर्णयामध्ये दिलेलं आहे. परंतु याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलाही निर्णय घेतला नसल्याने सेविकांना उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये 6 महिन्यांमध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले आहेत. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट राहुल शिरडकर यांनी बाजू मांडली. तर बघा अंगणवाडी ताईंनो, तुम्ही बघू शकता की सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तुम्हाला तो हक्क दिलेला आहे, तुमचा हक्क आहे आणि तुम्ही पात्र हा ग्रॅज्युटीसाठी हे सांगितलेलं आहे. आणि 2 ते 3 राज्यांमध्ये ग्रॅज्युटी लागूसुद्धा राज्य सरकारने केलेली आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे आधी की गुजरात सरकारने सुद्धा ग्रॅज्युटी लागू केलेली आहे, कर्नाटक राज्याने सुद्धा ग्रॅज्युटी ही लागू केली आहे तिथच्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांना. फक्त महाराष्ट्रामध्ये नाही आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा नाही आहे. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच ही चालू होणार आहे, कारण की न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.